मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आता आपल्या लोकप्रिय channel S K nine Yeola न्यूजवर ब्रेकिंग बातमी पाहणार आहोत. नाशिकच्या येवल्यामध्ये महिलांनी हातचालाकी करत तरुणाच्या बॅगेतील एक लाख एकोणपन्नास हजार रुपये लंपास केल्याची घटना येवल्यातील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये घडली आहे. शेतीच्या कामासाठी हा तरुण पैसे काढण्यासाठी आला होता. या तरुणावर पाळत ठेवत या दोन महिलांनी बँकेमधूनच ही चोरी केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये देखील कैद झाला आहे. अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील धुळगाव येथील तरुण शुभम दत्तात्रय बोडखे हा State Bank of India Yeola शाखेत पैसे काढण्यासाठी आला होता. यावेळी त्याने एक लाख एकोणपन्नास हजार रुपये आपल्या खात्यातून काढून आपल्या आईच्या खात्यात टाकण्यासाठी पुन्हा कॅश काउंटरवर गेला. कॅश काउंटरवर उभा असताना पाठीमागून सलवार कुर्ता घातलेल्या दोन महिलांनी हातचालाकी करत शुभमच्या बॅगेवर ओढणी टाकली व हातोहात बॅगेतील एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांची रक्कम काही क्षणात लंपास केली. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला असून येवला शहर पोलीस ठाण्यात या दोन अज्ञात महिलांविरोधात तक्रार देण्यात आली आहे. येवला शहर पोलीस आता सी सी टी व्हीच्या आधारे या महिलांचा शोध घेत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.